नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra news वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण धुळे मतदारसंघामध्ये असलेल्या यशवंतनगरी शहरामध्ये पोहोचलेलो आहोत, म्हणजे सटाणा शहरात पोहोचलेलो आहोत. आत्ता तर आपण माझ्या बाजूला बघाल तर या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या सन्मानार्थ या ठिकाणी बैलगाडा या ठिकाणी लावला गेलेला आहे. विशेषतः बागलाण तालुका हा नाशिक जिल्ह्यातला कृषीप्रधान तालुका म्हणून ओळखला जातो. याच बागलाण तालुक्यातल्या नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. सोबतच त्यांच्या मनातील खासदार कोण हे देखील आपण आज प्रबंधभूमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता आपण सटाणा शहराच्या बस स्थानकामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी असलेल्या विविध गावातील शेतकरी बांधव असतील, नागरिक असतील, तरुण असतील, तरुणी असतील, यांच्या सर्वांशी आपण सं संवाद साधून त्यांच्या मनातला खासदार कोण हे जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न प्रबंधभूमीच्या माध्यमातून करणार करणार आहोत. चला तर जाऊया आतमध्ये. सटाणा शहरालाच बागलाण शहर देखील म्हटलं जातं. सोबतच सटाणा शहराची वेगळी ओळखमध्ये देव मामलेदार यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही यशवंत नगरी आहे. आज आपण आज यशवंत नगरीमधल्या असलेल्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आज आपण यशवंत नगरीमधल्या बस स्थानकामध्ये आलेलो आहोत आणि या बस स्थानकामध्ये असलेल्या विविध गावातील नागरिकांशी प्रबंधभूमीच्या माध्यमातून त्यांच्या मनातला खासदार कोण हे जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहेत. महिलांशी संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात, त्यांना त्यांच्या मनातला खासदार विचारूयात. ताई नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव ताई तुमचं?
हां, सटाणा.
कोणतं गाव? सटाणा आहे. सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होती, खासदार निवडला जाणार आहे. काय वाटतं तुम्हाला, खासदार कोण पाहिजे तुमच्या लोक लोकसभा मतदारसंघाचा?
त्यांना विचारा एक मिनिट.
ताई काय वाटतं, खासदार कोण पाहिजे? भाजपचा पाहिजे, काँग्रेसचा पाहिजे?
भाजपचा. <chuckles>
भाजपचे सध्या डॉक्टर सुभाषबाबा भामरे उभे आहेत.
हो हो, सुभाष भामरे.
का ताई सुभाषबाबा भामरेच का पुन्हा एकदा पाहिजे?
अ, आतापर्यंत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि अशी आशा आहे की ते चांगलंच काम करणार.
बाबा हॅट्रिक मारतील का यावेळी? बाबा दोन वेळेस बाबा दोन वेळेस निवडून आलेले आहेत.
नाईन नाईंटी नाईन पर्सेंट वाटतंय.
नाईन्टी नाईन पर्सेंट, एक पर्सेंट कुठे चुकतंय बाबांचं?
अ, तसं तर काही नाही, पण अ, काय असतं, निवडणूक असते, कळत नाही, पण नाईंटी नाईन हंड्रेड पर्सेंट वाटतंच आहे की बाबाच येणार. <chuckles>
बाबांनी महिलांसाठी काही केलं का?
अ, इतकं तर जास्त मला राजनीतीचं काही माहीत नाही आहे, पण अ, फक्त ऐकत असते तर वाटतंय की अ, केलं असेल आणि कदाचित याच्यानंतर पण तेच येतील आणि चांगलं काम करतील.
ताई, देशाच्या पंतप्रधानपदी तुम्हाला कोण पाहिजे? नरेंद्र मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे?
Modi, of course Narendra Modi.
Narendra मोदीच पाहिजे. तर एक शेवटचा प्रश्न असा की अ, तुम्ही शेतकरी कुटुंबातल्या का? बाबा कॅमेरा पाठीमागे.
आई वडील शेतकरी आहे, पण आम्ही डेंटिस्ट आहे.
त्यांची साथ म्हणजे डॉक्टर आहात, बरोबर. अ, ताई, अ, असं म्हटलं की शेतकरी बांधवांची पूर्ण वाट बी जे पी सरकारने लावलेली आहे, तर तुम्हाला पुन तुम्ही पुन्हा एकदा बी जे पी सरकारला वोट करणार का?
बी जे पी सरकारला तर करणार, पण अ, काही गोष्टी त्यांनी चांगल्या केलेल्या आहेत, पण काही गोष्टी भावाच्या वगैरे वग- अ, किंवा अ, आयात निर्यात त्या गोष्टीत थोडेसे निर्णय चांगले घेतले गेले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना थोडा चांगला भाव मिळवून दिला पाहिजे. जसे की कांदा असो, काँग्रेसच्या काळात कांद्याला वगैरे भाव होता, पण यावेळेस थोडासा कमी झालेला आहे. कदाचित त्या गोष्टी चांगल्या केल्या तर अजून हंड्रेड पर्सेंट बी जे पीच चांगलं असणार.
धन्यवाद ताई संपर्क केल्याबद्दल. सोबतच या ठिकाणी ब विविध गावांमध्ये नागरिक आहेत. एक बाबा दिसत आहे, बाबांशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न करूयात. बाबा राम राम.
आपल्याला नका, आपल्याला नका, मला मी जरा बोलता येणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. बाबांचा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी बहुतेक नागरिक आहेत. म, काका राम राम.
बोला.
राम राम म्हटलं.
राम राम.
कुठले बाबा?
सडा
सध्या लोकसभेची निवडणूक होती, माहिती का तुम्हाला?
नाही.
खासदारकीची निवडणूक आहे, नाही माहिती? काकांना कदाचित माहिती नसेल. या ठिकाणी बहुतांश नागरिक आहेत, विविध नागरिकांशी संवाद साधण्याचा छोटासा प्रयत्न करूयात. या ठिकाणी एक शेतकरी काका दिसत आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काका राम राम.
राम राम.
कोणतं गाव?
अजमेर सौंदाणे.
सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होती, माहिती का?
हां.
खासदार निवडला जाईल.
हा ना.
काय वाटतं, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदी.
आणि खासदार?
खासदार नाही सांगता येणार अजून.
सध्या भाजपकडून सुभाषबाबा भामरे उभे आहेत, काँग्रेसकडून शोभाताई बच्चाव उभे आहेत, सोबतच अ,
यावाला पाय आमले पाटस पाटणा अपक्षाशी.
विविध भागातील शेतकरी बांधव. काका दिसताय. काका राम राम.
राम राम.
कुठला?
यंद्रून.
कोणतं गाव?
यंद्रून मोगन, धुळे जिल्हा, धुळे जिल्हा.
धुळे जिल्हा. सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होती, माहिती का?
मग.
खासदार निवडला जाणार आहे?
हा.
खासदार निवडला जाईल, पंतप्रधान निवडला जाईल?
खासदार निवडला जाईल ना, पंतप्रधान.
हा, पहिले खासदार निवडला जातो, खासदार निवडला गेला की पंतप्रधान निवडला जातो. काय वाटतं, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदी सरकार.
आणि खासदार?
सुभाष भामरे.
का हो बाबाच का बरं परत?
नाही ना, आमच्या गावाजवळच आहे ना.
तुमच्या गावाजवळ म्हणून पुर- परत बाबा पाहिजे?
कामं बी केले ना मग त्यांनी.
बाबा तिसऱ्यांदा निवडून येतील का?
हो, निवडून येतील ना, शंभर टक्के निवडून येतील.
निवडून येतील. बाबांकडून तुमची काय अपेक्षा हो?
काय नाही, आपण लोकांसाठी लोक त्यांनी खूप चांगलं कामं केले आणि करत आहे ते, दुसरं काय.
बाबा राम राम.
राम.
काय नाव बाबा?
बी एस ठाकरे.
कुठले बाबा?
लाडूचे.
सध्या निवडणूक संपन्न होती खासदारकीची.
हो.
कोण पाहिजे खासदार?
ते दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये सुभाषबाबांनी चांगल्या पद्धतीचे काम केलं आहे आणि त्यानंतर इतर कामं शेतकऱ्यांसाठी, आर्मीसाठी.
हां, कशावरून?
ते मोदी सरकारने की वर्षाला कमीत कमी सुरुवातीला सहा हजार दिले, नंतर बारा हजार दिले.
मग तु तुम्हाला वाटतं का बाबा परत निवडून येतील?
हो.
कशावरून?
की त्यांचं कामाची पावती आहे.
तरुण तरुण वर्ग इथे. दादा रामराम. बोलायच्या स्थितीमध्ये नाही. काका रामराम. बोलण्याच्या स्थितीमध्ये नाही. अजून काही शेतकरी बांधव असेल, महिला असेल, यांच्याशी आपण संवाद साधूया, संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. मावशी रामराम.
हां, राम राम.
कोणतं गाव?
ताराबाद.
ताराबाद. सध्या निवडणूक सुरू आहे, माहिती का खासदारकीची?
हो, माहिती आहे.
पंतप्रधान कोण पाहिजे, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
राम राम.
कुठलं गाव मावशी?
अंतापूर.
कोणतं गाव?
अंतापूर.
अंतापूर. देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे.
का हो मावशी,
हो, मोदीच पाहिजे.
परिवर्तन नको का?
नाही, मोदीच पाहिजे आम्हाला.
काय कारण राहुल गांधी का बरं नको?
नाही, पण मग आता कसं आहे, मोदीने पण चांगलं केलं. मोदीने आता एवढ्या एवढी किती पब्लिक किती आहे गावोगावी, एवढ्या मोदी एवढ्या सगळ्यांना रेशन देऊन राहिले फुकटचे. त्याच्यानंतर मागे मोदीने बऱ्याच जणांना पैसे टाकले होते. आता ब- गरीब दुबळ्यांना बऱ्याच जणांना मोदीने गॅस सिलेंडर दिले.
काय झालं मावशी?
मोदींनी साड्या दिल्या, फुकटचं धान्य खातो येतो त्यांच्या.
राहुल राहुल गांधी पंतप्रधान झाला पाहिजे का?
हा,
राहुल गांधी आहेत ना, ते पंतप्रधान झाले पाहिजे का?
नाही, आमचा मोती यायला पाहिजे.
नक्कीच. विविध महिलांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया येत आहेत. काही तरुण वर्ग आहे, तरुण वर्गाशी देखील आपण संवाद साधूयात. तरुणांपैकी जो कोणी एखादा तरुण असेल जो बोलण्याच्या स्थितीमध्ये असेल त्यांच्याशी संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. या ठिकाणी समोर दोन दुरुस्त नागरिक बसले, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. काका रामराम.
राम राम.
कोणतं गाव?
अरवी.
आर्वीचे आहेत का? म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघातलं. सध्या खासदारकीची निवडणूक संपन्न होती.
सुभाष भामरे ना उभा.
सुभाष भामरे.
उभा आहे ना.
कोण आलं पाहिजे? सुभाष भामरा भामरे आले पाहिजे की पुष्पा शोभाताई बच्चाव आले पाहिजे?
सुभाष भामरे.
का हो काका, का म्हट
भा- भाजपना कामे चांगला होई राहणार बुवा.
तुमच्या भागात कामं झाले का?
हा, होऊ राहिला ना.
खासदार बदलला गेला पाहिजे वाटतं वाट वाटतं का तुम्हाला?
नाही, आमच्या भागात आहे सुभाष भामरेच येईल.
तुम्हाला सुभाष बाबा भामरेच पाहिजे?
हा, सुभाष भामरेच पाहिजे.
या ठिकाणी काकांचं म्हणणं असं आहे की सुभाष बाबा भामरेच पाहिजे. कॉलेजमधल्या तरुणी या ठिकाणी बसलेल्या होतात, कॅमेरा बघून त्या या ठिकाणी निघून गेलेले आहेत. आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार होतो. सोबतच त्या बाजूला बहुतेक नागरिक आहेत. या इथे काका आहेत, परत त्यांच्याशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न करत. काका राम राम.
बोला.
कोणता गाव काका?
डोंगरेश, वीरगाव डोंगरेश, खराबाज आहे.
वीरगाव डोंगरेश. सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होते, खासदारकीची, कोण पाहिजे खासदार?
हां हो हो. शेवट आता सगळ्यांना अपेक्षा मोदीच आहे.
ते पंतप्रधान झाले, खासदार कोण पाहिजे?
हां,
खासदार खासदार
आपल्या शेतकरीसाठीच पाहिजे काहीतरी.
हे बा, भाजपकडून सुभाष बाबा भामरे उभे आहेत,
हां, सुभाष भामरे.
मग
जास्त सुभाष भामरे बी चांगलं आहे.
सुभाष भामरेच पाहिजे.
हा, इकडे या देशात चालूच आहे बा, ते पाटाचं काम केलं.
कोणता गाव?
नंदा तळवाड, नंदा तळवाड.
हा, त्यांचा स्मेल येतोय, बहुतेक त्यांनी ड्रिंक केलेली असावी, क्षमा असावी, आम्ही त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही कारण त्यांचा बोलण्यातूनच ते दिसून येतंय की त्यांचा स्मेल येतोय. सोबतच या ठिकाणी तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात एक दादा आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
यशवंतनगर.
कोणतं गाव?
यशवंतनगर.
यशवंतनगर. सध्या निवडणूक सुरू होते, संपन्न होते खासदारकीची, माहिती का?
हो.
काय वाटतं खासदार कोण झालं पाहिजे?
सांगता नाही येणार मला. म्हणजे मला अनुभव नाही ना एवढा.
नाही, तुम्ही मतदान केलंय का?
नाही, अजून नाही.
किती वय आहे तुमचं?
मा- म्हणजे आता अडल्ट झालो.
हा,
आता अडल्ट चालू, अठरा वर्ष.
आत्ता अठरा वर्ष पूर्ण झाले, म्हणजे तुम्ही आधी याच्या आधी मतदान नाही केलंय, पहिल्यांदा निवडणुकीत उभे राहताय. पण त्यांना एक वेगळा प्रश्न विचारूया आपण, जो त्यांना समजेल असा. देशाचा पंतप्रधान तुम्हाला कोण पाहिजे?
हा जो देशासाठी काम करेल तो.
हा म्हणजे कोण?
मग आता
सध्या कोण देशाचे पंतप्रधान?
राहुल गांधी.
हा हा सध्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
सध्या नरेंद्र मोदी.
परिवर्तन झालं पाहिजे असं वाटतं का? परिवर्तन
अ, नाही.
देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन झालं पाहिजे का?
हो, नाही.
तुम्हाला कोण? नरेंद्र मोदीच पाहिजे
हा, देशा परत पंतप्रधान म्हणून फक्त.
देशाचा पंतप्रधान आणि खासदार म्हणून?
म्हणून. खासदार म्हणून नाही सांगता नाही येणार मला.
दादांचं वय अठरा आहे, शिक्षण पण झालेलं आहे, पण खासदारकीची निवडणूक संपन्न होती. देशाचं भवितव्य ज्या व्यक्तीला अजून देशाचा खासदार म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण पाहिजे हे त्यांना सांगता येत नाही. बहुतांश नागरिक यांना त्या ठिकाणी आहेत. काका रामराम.
राम राम.
कोणतं गाव काका?
तळवाडे.
हे तळवाडे का? रावळगाव तळवाडे.
हम्म.
सध्या देशामध्ये निवडणूक संपन्न होती लोकसभेची, पंत पंतप्रधान कोण पाहिजे तुम्हाला?
ते त्या राजनीतीमध्ये नाही आपण.
राजनीतीमध्ये नाही आहेत. या ठिकाणी काही कॉलेज स्टुडंट आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा छोटासा प्रयत्न करूया की यांना धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक संपन्न होते त्या संदर्भात त्यांना माहिती आहे का? दीदी नमस्कार.
नमस्कार.
सध्या देशामध्ये निवडणूक संपन्न होते, माहिती आहे का?
हो.
कसली निवडणूक संपन्न?
कसली होते?
लोकसभेची, खासदारकीची, बरोबर. तुम्हाला देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
अजून आम्हाला अठरा वर्ष कंप्लीट आहे, आम्ही कसं काय सांगू शकतो?
तुम्ही देशाचं भवितव्य आहे ना, तुम्हाला माहिती असेल ना कदाचित की दे- देशाचा पंतप्रधान कोण आहे?
आमच्या आईवडिलां जे जे ठरवतील ते आम आमच्या आईवडील जे ठरवतील तेच तेच राहतील आमचे.
सॉरी, पंतप्रधान म्हणतोय मी.
हा, मग तेच ना, पंतप्रधानच.
काय वाटते, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी.
राहुल गांधी का नको?
असं वाटतं.
सॉरी,
असं वाटतं आम्हाला आमच्या मनाला.
काय वाटते दीदी?
नरेंद्र मोदीच पाहिजे, कारण त्यांचे काम खूप चांगले आहेत.
तरुणांसाठी किंवा तरुणींसाठी त्यांनी काय केलं?
त्यांनी शिक्षण चांगलं आहे, शिक्षणात चांगलं आहे, यश सुविधा उपलब्ध करून दिल्या त्यांनी.
आमच्यासाठी चांगल्या सुविधा केल्या.
या ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधूया आपण. दादा नमस्कार.
काय हे बोल रे.
काय नाव?
शुभम जाधव.
कितवीला आहे?
हां, चौदावीला. हां.
सध्या देशामध्ये निवडणूक संपन्न होती माहिती का?
हां,
सध्या देशामध्ये निवडणूक चालू आहे माहिती का?
हो चालू आहे.
कसली?
आता मला काय.
अरे दादा थांब ना एक मिनिट, यार थांब ना. मावशी बसलाय, मावशींशी संवाद साधूया. मावशी नमस्कार. मावशी बोला, घाबरू नका. मावशी नमस्कार.
नाही का दादा?
मावशी बोलायला घाबरतात, बोलण्याच्या स्थितीमध्ये ते नाही येत. बहुतांशी तरुण या ठिकाणी आहेत. बाबांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा राम राम. ऐकायला येत का व्यवस्थित? ऐकायला येत नाही. बाबांना ऐकायला येत नाही, त्यामुळे बाबांना आपण आधी विचारून घेतलं होतं. मावशी थोडं या बाजूला ना, कॅमेरा त्या बाजूला. बाबा राम राम.
राम राम.
सध्या निवडणूक चालते देशमा, माहिती आहे का?
हा.
खासदार की नाही?
हाव ना, चालूच आहे ना.
काय वाटतं, देशचा पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
राहुल गांधी.
का हो बाबा?
हा ना.
आणि खासदार?
खासदार आहे काँग्रेस काय लीलाताबाई का काय?
शोभाताई. शोभाताई.
शोभाताई.
अरे वा. का हो बाबा?
हा.
काय कारण असलं पाहिजे?
कारण आता इथलं काय सांगाले पुरवडावणी?
थोडंफार सांगा ना.
काही नाही, काही सांगायला पुरवडावणी
ना म्हणण्यानुसार देशात परिवर्तन झालं पाहिजे बा.
देशमा पुरवण करणार काही नाही, तो समजा सारखाच देखत माळना म्हणे, पण फरक पडच बुवा, फरक.
काय बाबांचं मत म्हणणं, बाबांचं म्हणणं असं आहे की नरेंद्र मोदीने नव्हे तर राहुल गांधी आले पाहिजेत. या ठिकाणी बहु खूप अशी गर्दी या ठिकाणी जमा झाली. बाबा राम राम.
राम राम.
कोणतं गाव बाबा?
हा, तरसाळी.
कोणतं गाव? तरसाळी. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होती.
हां, संपन्न होते.
बरोबर. देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
ते आता ते पब्लिकवर आहे ना.
तुमच्या मतानुसार कोण झाला पाहिजे?
मताने आता जे होतील ते होतील.
खासदार बद्दल काही माहिती का?
खासदार सुभाष भामरे आमचा.
कोण झालं पाहिजे खासदार?
खासदार सुभाष भामरे चांगला आहे ना.
या ठिकाणी काका होते, त्यांच्याशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न केला असता पण ते या ठिकाणी दिसून येत नाही. या ठिकाणी प्रचंड अशी नागरिकांची गर्दी. PrabandhBhumi कधीच कोणाला सांगून बातम्या करत नाही, कधी करणारी नाही. जनतेचा कौल काय असतो हे PrabandhBhumi सातत्याने जाणून घेत असते. विशेष म्हणजे PrabandhBhumीने याआधी देखील बऱ्याच गावांना भेटी दिल्या. त्याआधी त्या गावांना भेटी देण्याच्या अगोदर PrabandhBhumीने त्या ठिकाणी असणाऱ्या गावकऱ्यांशी कधी संवाद साधला नाही, नागरिकांशी संवाद साधला नाही, परंतु जनतेचं मत आम्ही जाणून घेतलं. या ठिकाणी एक ताई आहेत, परत त्यांचं एक मत जाणून घेऊया. ताई नमस्कार,
नमस्कार.
कुठलं गाव ताई तुमचं?
आमचं डांग संधाणे.
डांग सौंदाणे. सध्या देशामध्ये खासदारकीची निवडणूक संपन्न होती, काय वाटतं तुम्हाला खासदार कोण झालं पाहिजे?
हो, माहिती आहे. सध्या मोदींचंच सरकार आलं पाहिजे, हे तर आम्ही ठाम निर्णय सांगतो आम्ही.
मग मोदी सरकारकडून सुभाष बाबा भामरे उभे आहेत, बाबा निवडून येतील का?
हां. हो, निवडून येतील ना.
ताई पुन्हा एक महिला देखील उभी आहे, शोभाताई बच्चाव, मग महिला म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार का?
नाही करणार ना.
का होत आहे?
नाही नाही, चुकीचं असेल ते चुकीचंच, बरोबर असेल ते बरोबरच.
मग त्यांना पण संधी दिली गेली पाहिजे ना.
नाही नाही, संधी चांगली असेल तर देऊ शकतो. <chuckles>
बाबा दोन वेळेस खासदार झाले, तिसऱ्यांदा खासदार होतील का?
होतील ना. <chuckles>
बरोबर. तुम्ही शेतकरी कुटुंबातल्या का?
हो, शेतकरी.
सगळे शेत सगळे सगळे शेतकरी बांधव म्हणतात की मोदी सरकारने कांद्याला कवडीमोल भाव दिला.
फक्त कांद्याला भाव दिला नाही म्हणून काही तसं नाही. पुढच्या भवितव्यासाठी तर चांगलंच आहे.
पुढच्या भवितव्यासाठी,
आजचंच नाही बघायचं, पुढची भवितव्याची पिढी पण बघायची आपल्याला.
महिलांसाठी.
महिलांसाठी पण चांगलंच आहे पुढे.
नक्कीच धन्यवाद ताई दिलेल्या माहितीबद्दल. आपण जर या ठिकाणी बघाल तर प्रचंड अशी नागरिकांची या ठिकाणी गर्दी आहे. तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण तरुण वर्ग कॅमेरासमोर बोलत नाही. विशेषतः PrabandhBhumi कधीही कोणत्या गावात जात असताना तिथल्या नागरिकांना सांगून ठेवत नाही. त्याचाच एक अनुभव म्हणजे आम्ही सटाणा बस स्थानकामध्ये आत्ता आहोत. या ठिकाणी विविध गावातील नागरिक असतील, महिला माता भगिनी असतील, तरुण तरुण तरुणी असतील, यांच्याशी आम्ही डायरेक्ट संवाद साधत असतो आणि त्यांचं मत जाणून घेत असतो. सोबतच आम्ही आता पुढील धुळे लोकसभा मतदारसंघामधल्या गावांना भेटीगाठी देणार आहोत. सोबतच इथल्या ज्या नागरिकांशी आपण संवाद साधला त्या स-, त्या नागरिकांशी देखील आपण एकवेळेस याची खात्री करणार आहोत. ताई, ताई एक शेवटचा प्रश्न, आम्ही तुम्हाला सांगून आलो होतो का?
नाही नाही, तसं काही नाही. आम्ही प्रवासी आहोत इथे. इथे काही
काका आम्ही तुम्हाला सांगून आलो होतो का या ठिकाणी?
नाही नाही नाही
बाबा आम्ही सांगे म्हणतो की आधी तुमले.
नाही नाही
ताई, अ, बरेच लोक म्हणतात की प्रत्येक न्यूज चॅनल लोकांना मॅनेज करून ठेवत असतो, आम्ही कधी तुमच्याशी संवाद साधला होता का?
नाही नाही नाही, फर्स्ट टाइम.
काका आम्ही तुमच्याशी संवाद साधला, बाबा तुमच्याशी?
नाही नाही.
नाही.
ताई PrabandhBhumीबद्दल, आमच्या चॅनलबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार आता, चांगलंच तुम्ही जे काही विचारतात.
तुमच्या याच्यासाठीच विचारतात, चांगलंच आहे.
ताईंनी देखील तेच मान्य केलेले आहे की प्रबंधभूमी कधीच कोणाला सांगून या ठिकाणी बातम्या करत नाही. सटाणा बस स्थानकामध्ये आपण आपण आहोत. देव मामलेदार यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली हे यशवंत नगरी आहे. या यशवंत नगरीमध्ये आपण आज या ठिकाणचा लोक धुळे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. सोबतच आपण धुळे लोकसभा मतदारसंघातील इतर गावांना देखील भेटीगाठी देणार आहोत. त्यासोबतच पाहत राहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, सटाणा, नाशिक.